नमस्कार, मी amnee gadvi. bulletin तुम्हा सगळ्यांचं स्वागत. bulletin च्या सुरुवातीला आताची मोठी बातमी, कारण मुख्यमंत्री devendra fadnavis हे सध्या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये दाखल झालेत आणि राज्यभरामध्ये ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, या सगळ्याचा आढावा सध्या मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातोय. तर devendra fadnavis सध्या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये सध्या पोहोचलेले आहेत आणि राज्यभरामधला पाऊस, पूरस्थिती या सगळ्याचा आढावा सध्या मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातोय. पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे आहेत. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, sindhudurg या सगळ्याला खरं तर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तिकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचं थैमान अद्यापही कायम आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता आपत्ती व्यवस्थापन कक्षामध्ये मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. राज्यभरामधलं पाऊसमान नेमकं कसं आहे, कोणकोणत्या ठिकाणी orange alert, कुठे red alert जारी करण्यात आलाय, काय नेमक्या उपाययोजना सुरू आहेत, स्थलांतर नेमकं नागरिकांचं कसं केलं जात आहे, कुठल्या भागामध्ये लोक अडकून पडलेले आहेत, या सगळ्या स्थितीचा आढावा सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis घेतील. सध्याची ही दृश्य आपण पाहत होतो. आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये या कक्षामध्ये मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. तर राज्यभरामधल्या स्थितीचा ते आढावा घेतील. आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत संवादही साधला जातोय. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देतील. अभिषेक,
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडनं विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्यासोबत संपूर्ण बैठक झाल्यानंतर आता जर का पाहायचं तर मुख्यमंत्र्यांकडनं आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये येत आढावा घेतला जातो आहे. एकूणच या अगोदर जर का आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांकडनं या संदर्भातली बैठक जी आहे ती घेतलेली होती. आता मुख्यमंत्री हे आपत्ती व्यवस्थापनामध्ये येत मुख्य सचिव असतील किंवा मग आपत्ती व्यवस्थापन मंत्री असतील हे देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यांच्याकडनं देखील या संदर्भात आढावा जो आहे तो घेतला जातो आहे. एकूण आपल्याला माहिती आहे मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. सोबतच नांदेडमध्ये पूर परिस्थिती पाहायला मिळते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर नेमका त्या भागामध्ये कशा प्रकारची सध्याची परिस्थिती आहे, सोबतच मुंबईमध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला सकाळपासून होताना पाहायला मिळतो आहे.
हम्म
मुंबईसाठी ठाणे असेल किंवा मग संपूर्ण कोकणाचा भाग असेल, इथं अनेक ठिकाणी red alert जारी करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांकडनं देखील या भागातला आढावा जो आहे तो घेतला जातोय.
अगदी अभिषेक, आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधलेला होता, त्यामधले काही अपडेट्स मिळू शकलेत का?
नक्कीच मुख्यमंत्र्यांकडनं या आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये यायच्या अगोदर जे विभागीय आयुक्त आहे आणि जिल्हाधिकारी आहेत त्यांच्यासोबत बैठक झालेली आहे आणि एकूणच शाळेसंदर्भातल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
अनेक ठिकाणी हे नदी नाले ओढे आहेत, अशा ठिकाणी जर शाळा असेल तर त्या सध्या आज दिवस आजच्या दिवस.
हम्म अगदी त्यामुळे प्रशासनाकडून नेमक्या काय उपाययोजना केल्या जातील या संदर्भातली चर्चा सुरू आहे. धन्यवाद माहितीसाठी.